नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका युट्यूबर मिस्टर ट्रॅव्हलर 22 तुमचं स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आपण आहोत जे अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू जे मुंबई टू नवी मुंबई कनेक्टिव्हिटीसाठी जे बनवलं गेलं आहे, त्याचं जे उद्या उद्घाटन आहे त्याच्या एंट्रन्समध्ये आपण प्रवास करतो. तुम्हाला हे मागे बघू शकताय तुम्ही लाईट्स वगैरे. तर तुम्हाला मी अटल सेतूचा शॉर्टमध्ये एक व्हिडिओ दाखवतो की उद्घाटनाची काय तयारी झालेली आहे ते दाखवतो तुम्हाला. हे जे तुम्ही अटल सेतूचं एंट्रन्स बघत आहात आणि हे आपलं नॅशनल हायवे जे JNPT highway आहे ते तुम्ही बघत आहात. आता तर मुवमेंट चालू आहे. उद्या उद्घाटनाच्या जेव्हा आपले आदरणीय पंतप्रधान जेव्हा येतील तेव्हा हे पूर्णपणे थांबवण्यात येईल मुवमेंट. आणि तुम्ही बघत आहात आपली भैरव पण इथे पार्क आहे. बाईकला एंट्रन्स आहे नाही आहे, पण आपली भैरवसुद्धा इथे पार्क आहे. आणि आता तुम्ही सिक्युरिटी बघतच आहात. हे आहे सागरी सेतूचं एंट्रन्स. सिक्युरिटीसुद्धा टाईट आहे. आणि हे आपला हायवे पण पूर्णपणे सुसज्ज तयार झालेले आहे. तुम्हाला मी जे सागरी सेतूला जे केलेल्या लाइटिंग्स आहेत ते दाखवतो. आपण जाऊ शकत नाही आतमध्ये. हे जनतेसाठी खुलं होईल. आणि आपली भैरव ही थाटात उभी आहे, तुम्ही बघू शकताय. आमचे यूट्यूबर तुम्ही बघू शकताय साई पाटील. आणि हे आमचा आता मित्र परिवार एक मजा करतोय. आपली भैरवी आहे आणि बाकी सर्व बाईक पण आहेत मित्रांच्या. आणि त्यांचं आता डिस्कशन चालू आहे की आपण तुम्ही सागरी सेतूला केलेली रोषणाई बघतच आहात. पूर्णपणे रोषणाईने लखलखत आहे.
हे तुम्ही सागरी सेतूची उद्युत रोषणाई बघतच आहात. वर्कर्स ही आतोनात काम करत आहेत. आणि ही मोदींच्या स्वागताची जी जय्यत तयारी आहे हे तुम्ही बघू शकताय. आपले आदरणीय लाडके पंतप्रधान उद्या उरणच्या धर्तीत आगमन करत आहेत. झाडं वगैरे लावलेले आहेत. उद्या तसंच रेल्वेचंही उद्घाटन आहे. जी उरणची रेल्वे प्रलंबित होती ती तिचे उद्घाटन आहे. तुम्ही विद्युत रोषणाई बघतच आहात. हे सध्या तरी हेडलाईटची सुद्धा गरज नाही आहे, एवढी रोषणाई. आणि अशीच रोषणाई ही कायमची राहो.
तुम्ही रस्त्यावरती सुंदर अशी रांगोळी बघत आहात. उद्याची तयारी बघा जोरात चालू आहे. अजूनही रात्री कामं चालू आहेत आणि वर्कर्स हे काम करत आहेत. आता आपण उलव्यामध्ये प्रवेश करतो आहोत आणि उलवा ही लक्ख प्रकाशाने सजलेला आहे. उलव्यातील तुम्ही विद्युत रोषणाई बघतच आहात. म्हणजे आपल्या लाडक्या पंतप्रधानांच्या स्वागताची जय्यत तयारी झालेलीच आहे.